तर शरद पवारांच्या वक्तव्यानंतर हसन मुश्रीफांनी प्रतिक्रिया दिली आहे. माझ्यासारख्या सामान्य अल्पसंख्याकाच्या मागे का लागले? पवार साहेब से बैर नहीं, समरजीत तेरी खैर नहीं, असं त्यांनी म्हटलंय. ही निवडणूक नायक विरुद्ध खलनायक असल्याचं मुश्रीफांचं म्हणणं आहे. जिथे जाता रिक्त तिकडे सगळे जातात, जिथे जागा रिक्त आहे तिकडे सगळे जातात असं मुश्रीफांनी म्हटलंय. मंत्री होण्यासाठी आमदार व्हावं लागतं असं सुद्धा हसन मुश्रीफांनी समरजित घाटगेंना टोला लगावताना म्हटलंय.
वाईट जाणाऱ्या सुद्धा उमेदवाराला आपण निवडून येणार असं वाटतंय, त्याबद्दल मला बोलायचं नाही. परंतु पवारसाहेब हे माझे नेते आहेत, अजूनही माझ्या ते आदरस्थानी आहेत. परंतु मला हे समजत नाही की पवारसाहेब आता इतकी आम्ही माणसं पंचेचाळीस आमदार गेलो, परंतु पवारसाहेब आणि जयंत पाटील हे माझ्याच मागं, माझ्यासारख्या सामान्य अल्पसंख्याकाच्या मागं का लागले आहेत आणि इतका सातका प्रयत्न का करतायत, ह्याचं कोडं मला जास्त आहे. हे बघा, आता निवडणुकीचा रिझल्ट कळवेल. आपण निवडणुकीच्या आधी बोलणं बरोबर नाही. शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही, परंतु पवार साहब से मेरा बैर नहीं, समरजीत अब तुम्हारी खैर नहीं. ही निवडणूक ही नायक नायक विरुद्ध खलनायक आहे. अहो, मी तेच सांगितलं ना तुम्हाला, आता किती मतांनी येईल तर निवडणूक ठरवेल ना.